फुलेवाडी खांडसरी नाका इथं कॉन्क्रीट रस्त्यावर पाणी मारणारा टँकर पाठीमागे घेत असताना टँकरच्या चाकाखाली सापडून एका पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. दत्तात्रय रामचंद्र दिवटे असं त्या अपघातातील मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी टँकर चालक सिरताज सिंग याच्यावर गुन्हा दाखल करत करवीर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. फुलेवाडी पाचवा बस स्टॉप परिसरात राहणारे दत्तात्रय रामचंद्र दिवटे हे आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त फिरत फुलेवाडी जकातनाका परिसरात गेले होते. मयत दिवटे हे फुलेवाडी नाका परिसरात काँक्रिटीकरण केलेल्या नवीन रस्त्यावरून चालत जात होते. यावेळी नवीन काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्यावर पाणी मारत असलेल्या टँकर पाठीमागे घेत असताना या टँकरच्या चाकाखाली सापडून दिवटे यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच करवीर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करत मयत दिवटे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर इथं पाठवला. करवीर पोलिसांनी या प्रकरणी टँकर चालक सिरताज सिंग याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला ताब्यात घेतलंय.